तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतामध्ये आणि आपली जी गोबी ती पाहू शकता तुम्ही. चांगलीच वाढी लागली आता तिला. औषध पाणी तिचं ओकेमध्ये झालंय आणि आता मस्तपैकी ती पुड्या बांधू राहिली. बघू शकता, पुड्या याला बांधणं म्हणतात, जे आहे त्याला पुड्या बांधणं म्हणतात. आणि गोबी आता चांगलीच वाढ येईल, मग तशी मेंटेन होईल त्या पलीकडे प्लॉटाने आणि मग तिला गड्डा फुटन आणि मग तिला नेल्या जाईल मंडीमध्ये. तर मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता आज आपल्याला बकऱ्यामागं थांबणे पहिले ब्लॉगवानी, म्हणजे ब्लॉग तर 2-3 पेंडिंग आहे आपली, ते पडानच नाही. आपलं जे चॅलेंज आहे ते जरा ढिल्लं झालं आहे, पण असो, मेंटेन करू परत एकदा. एका ठिकाणी जाजो आता मस्तपैकी दुसरीकडे कुठेतरी हिंडायला फिरायला, तेव्हा आपलं बराबर ब्लॉग मेंटेन होईल. आणि आपले जे काही 365 ब्लॉग टाकायचे आपल्याला, मेंटेन नाही झाले तरी चालते, पण 365 ब्लॉग टाकू. आणि तोपर्यंत आपलं तुम्ही इथं 5 जरी असली तर सबस्क्राईब करून घ्या नवीन माणसं, कारण की आपलं सबस्क्राईब खूप कमी आहे आणि जे वाढले पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यामुळे मला मोटिवेशनल म्हणजे मोटिवेट झालो पाहिजे मी, आणि जेणेकरून व्हिडिओ आणखीन बनेल मी, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक जरूर मारा. तर आपण आता हे दोन बोकडे, एक बकरी घेऊन आणि एक ती पाट आहे तिला मोकळंच सोडायचं, यांचे चराटं घेऊन यांना धरून न्यायचं आहे वर, कारण की आपली जी गोबीची कडीना जी आरी त्याच्यात वांगी लावलेली आहे आणि ती वांगी खाऊ नये म्हणून यायला धरून न्यायचे, मग नंतर येऊ गोरं घेऊन जाऊ. तर चला. आणि मित्रांनो, एक आज काय आहे तुम्हाला सांगतो मी, हे जे दोन्ही बोकडे यांचा आज बड्डे, तर हॅपी बड्डे भो, हो हॅपी बड्डे भो, हॅपी बड्डे हो, हॅपी बड्डे. आणि यांचे जे फोटो आहे ते फोटो टाकतो मी एक वर्षापूर्वीचे, तुम्ही पाहून घ्या, समोर फोटो आला असेल इथं कुठंतरी. आणि एक वर्ष कंप्लीट झालं आहे आपल्या बोकड्यांना, एक वर्षात झाली. तर याला सोडतो मी, काळी पाट तर गेलेली आहे वावरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आपल्या टेकडीवरती आलो आहे रोजच्यासारखं बकऱ्यांना घेऊन. आणि तुम्ही वातावरण बघू शकता, जसं काही ढगं खाली उतरता काय कोण आज तिकडल्या साईडला. म्हणजे आज जरा बकरीला चंदन खाताना पहिले वेळेस पाहू राहिलो मी.
धुई आहे मित्रांनो आज खूपच आणि पाऊस येण्याची शक्यता दिसते. आणि ह्या बकऱ्यांना आहे ना इकडे कोपऱ्यात घालून देऊ आज आपण, जेणेकरून ते चांगल्याच चारतील. इथं पळती ही बकरी आणि ही बकरी चंदनाच्या झाडाचा पाला खाती. तर आधी यांना बांधतो मी आणि जे आपला गोरा आहे त्याला घेऊन वरती येऊ आणि 1.5-2 घंटे बसून राहू, तोपर्यंत हे जोगून जाते आणि मग जायचं आहे आपल्याला घरी. तर मित्रांनो, आपल्या कुत्र्यानं मला पूर्ण भरून टाकले. हे थांब, हे ये बा, थांब थांब, चाल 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 चल. पूर्ण भरून टाकलं या ना मला आणि तो बी भरेल आहे. आणि बकऱ्या इकडे टाकेल. हड हड, याला भाकर टाकी नाही पाहिले तर. आणि याच्या नादात मला काटा घुसलाय, पूर्ण भरून टाकलं यानं मला. चला खाली त्याला भाकर वगैरे टाकू आणि गोरवरती घेऊन. तर मित्रांनो, आता आपला बुदडॉन इथं आणून सोडलाय मी आणि याला तर घायाळच करून टाकलं मला, पाय मुचकलाय मला. आणि वा बादशाह बादशाह काय भाऊ, आणि मला बसून दे. आपल्या बकऱ्या वगैरे इकडे ते बघ, ते पाय असा पाय खूप दुखतोय आणि आपण बसू आता इथेच. तर मित्रांनो, आपण आता केव्हापासून इथं बसलोय आणि 2 वाजता आहे. हा 2 वाजता आहे, आणखीन 1 घंटा इथं त्यांना चारू वगैरे, मग त्याला खाली नेऊन पाणी वगैरे पाजू, बांधून टाकू. बांधल्यावरती मग घरी. बघा हे कशी चारते इथे. आणि मी एकदम अशा वातावरणात आहे ना, लिंबाचं झाड आहे आपल्यावरती, ओके मध्ये जागा आहे इथं बसण्यासाठी. आणि इकडं आपलं गोबी, पलीकडे गोबी, तिकडे बी तूर वगैरे आहे आपल्या समोरच. या बोकड्याचं काय काम आहे ती काही कळा ना आपल्या. शिंगजंतर करू काय तेव्हा शिंगजंतर करतोय तो. बड्डे आहे आज. तर मित्रांनो, मी तिथे खाली बसेल होतो आणि वरती आलो तर हे दोन्ही माझ्या मागं आली. मला वाटलं आणि माझ्याकडून एक गलती झाली तेव्हा मी व्हिडिओ डाउनलोडिंगला लावून दिला होता, जे की पहिला ब्लॉग आहे आपला. आणि तोपर्यंत मी जे आपले धामणं धामणं म्हणतात त्याला, हे धामणं तोडून आणले. म्हणलं आता तोपर्यंत व्हिडिओ अपलोड होईल, म्हणजे डाउनलोड होईल आणि आपण हे मी नंतर तुम्हाला हे दाखवीन हे असं आहे म्हणून. हे धामणं म्हणतात याला. आपल्या टेकडीवर हे भरपूर सारे, पण हे तेवढ्यात हे बोकडे हे दोन्ही. हे पहा, एक फांदी आपली चोरून खाऊन घेतली आहे यांनी. आता काय म्हणा. हे पहा, खायासाठी तडफडू राहिला. आणि इथे इतकं मोठे झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही, इतके मोठे झाड आहे इथे. आणि यो आपले म्हणजे एक फांदी दिली मी याला हातात तोडून घेतली तोपर्यंत. म्हणलं आपला व्हिडिओ ओके मध्ये होऊन जाईल, पण हे माझ्या मागच लागली. तो भाई ह्यो गेला बा तिकडे, हे बी चालला आता. आपण मस्त हे असे हातात काढून घेऊ, नंतर यांना फांदी देऊन टाकू. हे बघा ना कसं ओके म्हणजे नाही. आणि खायला याची टेस्ट एकदम असे तुरट तुरट लागते. खाऊन दाखवतो मी तुम्हाला, उजूक एकदा सांगतो खाऊन. अशी टेस्ट काय याचीच नाही वाटतं मला, असं वाटतं याचीच आहे. आवळा खायला असला का तुम्ही, आवळ्याची सेम जशी टेस्ट लागते का तसंच लागतंय. आणि पिकल्यावर तर असं गोड लागतं ना. खिशात बी तोडून ठेवले आणि हातात बी घेतले बघा खायला. तसे पिकले नाही काही काही. आता घरी नेऊ आपल्या आईला, आईला लय आवडत असं नाही. खिशात ठेवून घेतो मी. ती मोठी बकरी आपली, तिला सोडून आणतंय. आणि 3 वाजता आता 15-20 मिनिट इथे चारू द्यायला, खाली घेऊन जाऊ, खायला टाकू, ओके मध्ये बसच्या काम करू, घरी जाऊ.
तर मित्रांनो, आता मी सगळे धामणं आपल्या खिशात घेतले. आणि एक गोष्ट आहे, आज का ऊन बी थोडं थोडं आहे, आहे आहे नाही आहे. आणि आपल्या ज्या समोरच्या दोन्ही डोंगरातल्या मधला गॅप आहे, त्याच्यात इतका भारी व्ह्यू आहे. सकाळपासून मेंटेन आहे तो व्ह्यू, तुम्ही बघू शकता इकडे ते समोर, इकडे साईडला बी, इकडे साईडला बी. आणि आपण अशा ठिकाणी बसलेलो आहे, तिन्ही इकडे बी आपण बघू शकतो. इकडे म्हणजे आपल्याला जास्त लांब जायचं काम नाही, म्हैसमाळ वगैरे आपल्या थंड हवेच्या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या इथंच मस्त वारं येतंय, बकऱ्या चरात्या, सगळे कामं होऊ राहिले ओकेमध्ये. आणि आपण थंड हवाचा आनंद बी घेऊ राहिलो ओकेमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला हे व्ह्यू कसा मेंटेन आहे बघा ना. आणि पहिल्यांदाच जेव्हा मी ते तोडून आणत होतो, हे बा सगळं खुडलेलं आहे आणि खिशात ठेवलेलं आहे, तेव्हा थोडे थोडे शितोडे चालू झाले ती. हे बा बोकड्या कसा आला खायासाठी. हे बा आता कसं आहे तो. आपल्या हातात आहे म्हणून हे जास्त खात आहे. आणि तिथं जे झाड आहे ते आपल्या गोराच्या बाजूलाच झाड आहे ते, तेच यांना खायचं मतलबच नाही काही. काही कारण काय याचं हे काही कळानाच नाही. आपली बकरी सोडून आणतो मी मोठी आणि पाहूयात, पाहूयात नाही इकडे बांधून. तर मित्रांनो, आपल्या बकऱ्या तर याचा पाला खात्याच आहे, पण आपण पाहूयात आपली बकरी याला खाती का. खाती खाती. हे काय धर म्हणे. मस्त चाऊमिन भेटलं आणि काम झालं हिला आज. तसं ते खातच असते म्हणा, पण आपल्याला आपण द्यायला आज तोडून दिलाय. अरे हो, पाडी ती काय एवढीच बकरी बांधून ठेवली, तीच जोगली, बाकीचे बोकडे आणि ते खापट्याचे. सोडितो बांधितो.